Annpurna स्वादिष्ट चविष्टमध्ये आपले स्वागत. आज आपण बनवणार आहोत वाळवणातील एक पदार्थ, तिखट सांडगे. तर हे एक वेगळ्या पद्धतीने करणार आहे मी. याचा व्हिडिओ मी एकदा अपलोड केलेला आहे, पण तो वेगळ्या पद्धतीचा आहे आणि हा वेगळ्या पद्धतीचा आहे. यामध्ये तुरीची डाळ जास्त वापरायची आहे. तुरीची डाळ 1 किलो, अर्धा किलो हरभऱ्याची डाळ, अर्धा किलो मटकीची डाळ, पाव किलो उडदाची डाळ, पाव किलो मुगाची डाळ, खडा मसाला, बदाम फूल, मिरे, दालचीन, लवंग, धने, जिरे हे साहित्य आपण सगळे एकत्र करायचं आहे आणि याचं दळप तयार करायचं आहे. तर आपण दळप करण्यासाठी हे सगळं आपण साहित्य एकत्र करूया. आता ही एक मी परात घेतलेली आहे, त्यामध्ये आपण ह्या सगळ्या डाळी एकत्र करायच्या आहेत. खूप छान सांडगे होतात. आमची आजी ह्याच पद्धतीने सांडगे करायची आणि तुरीची डाळ जास्त वापरल्यामुळे भोंगा वगैरे काही होत नाही. आपण व्यवस्थित कडकडीत वाळवून ठेवायचे आहेत. तर आपण हे दळप तयार करण्यासाठी सगळ्या डाळी एकत्र करूया. आता इथेही 1 किलो तुरीची डाळ आहे, स्वच्छ पुसून घेतलेली आहे मी. यामध्ये अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घालायची आहे, अर्धा किलो मटकीची डाळ घालायची आहे. ही मटकी मी घरी आणलेली, भिजवून याला मोड आणून सुकवून याची घरी डाळ तयार केलेली आहे मी. ही मुगाची डाळ आहे, ही पाव किलो घ्यायची आहे आणि उडदाची डाळ पाव किलो. उडदाच्या डाळीमुळे चिकटपणा येतो सांडग्यांना आणि सांडग्याची चव खूप छान लागते. असे हे सगळं एकत्र करायचं आहे. अशा डाळी मिक्स करून घ्यायची आहे त्या. आणि यामध्ये आपण खडा मसाला वापरायचा आहे. खडा मसाला वापरल्यामुळे सांडग्याला खूप छान चव येते आणि त्याचं भाजी आमटी पण खूप छान लागते. हे जिरं घालायचे. हे भाजीत 2 चमचे जिरे घेतलेले आहेत. भाजीचे 2 चमचे धने घेतलेले आहेत. आपण हे पीठ तयार करतेवेळी जिरं नाही घातलं तरी चालेल. आता हे दळून आणूया आपण. आपण सगळ्या डाळी एकत्र केल्या आणि त्या गिरणीमधून दळून आणलेल्या आहेत. आता याचं 2 किलो पीठ झालेलं आहे. तर ह्या 2 किलो पिठाचे आपण सांडगे बनवणार आहोत, तिखट सांडगे. त्यासाठी आपल्याला यामध्ये लाल तिखट घालायचं आहे 1 वाटीभर. हे कोल्हापुरी तिखट आहे.
एक वर्षभरासाठी साठवणीचं तिखट करतो आम्ही हे. हळद पूड, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आलं लसूणची पेस्ट 2 ते 3 चमचे घालायचे. आलं लसूण पेस्टामुळेच तिखट सांडगेला चव जास्त येते. कलरसाठी लाल तिखट घालायचं आहे. कोथिंबीर घालायची आहे भरपूर. कोथिंबीर मी स्वच्छ धुवून चिरून ठेवलेले आहे. आता हे आपण सगळं एकत्र करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं. हाताने चांगलं मिक्स करायचं आहे. आणि याला आपण पाणी घालून मळून घ्यायचं आहे. अगदी घट्ट मळायचं, पातळ करायचं नाही पीठ. हे सगळं एकजीव करून थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं आहे. आता हे सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. आलं लसूण पेस्ट पिठाला सगळीकडे लागली पाहिजे. लाल तिखट, आपण जे कलरसाठी लाल तिखट घातले ते, मीठ, हळद पूड, कोथिंबीर, आपण पिठामध्येच जिरं आणि धने दळपातच टाकलेले होते, त्यामुळं आपण वरून काही घातलेलं नाही आहे. खडा मसाला टाकलेला आहे थोडा, त्यामुळे सांडग्याला खूप म्हणजे खूप छान चव येते. हे आता सगळं एकजीव झालेलं आहे. आता आपण यात थोडं थोडं पाणी घालून पीठ अगदी घट्ट मळून घ्यायचं आहे. आता थोडंसं पाणी घालायचं आहे. अगदी थोडं थोडं घालायचं आहे पाणी. आणि हे तिखट सांडग्याचं पीठ गिरणीमधून असं जाडसर दळून आणायचं आहे, एकदम बारीक दळून आणायचं नाही. एकदम बारीक दळलात तर तिखट सांडगे चांगले तोडता येत नाहीत. अगदी जाडं भरडं दळून आणायचं आहे.
अशा पद्धतीने हळूहळू थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेणार आहे मी. अशा पद्धतीने हे तिखट सांडग्याचं पीठ मळून घेतलेलं आहे. हे 2 किलोचे पीठ आहे. या पिठाला 1 वाटी चटणी लागलेली आहे, म्हणजे वर्षाचं साठवणीचं तिखट 1 वाटी आणि लाल तिखट 1 वाटी असं प्रमाण घातलेलं आहे. तुम्ही आमटी भाजीमध्ये पण आपण वरून चटणी घालतो, त्यामुळं तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये लाल तिखट घाला. आता आपण हे सांडगे तोडायला घेणार आहोत. आता हे तिखट सांडग्याचं पीठ मळून झालेलं आहे. मी थोडंसं बाजूला घेतलेलं आहे. मी रात्री पीठ हे मळून ठेवलेलं, कारण रात्री पीठ मळल्यानंतर छान भिजतं आणि सांडगे पण पटपट तोडता येतात. आता हे पीठ मळून झालेलं आहे. आता याच्या आपण सांडगे तोडूया. लग्न समारंभासाठी रुखवतात म्हणून हे सांडगे करायची पूर्वीपासूनची पद्धत आहे. तर आपण आता ते सांडगे तयार करूया. त्यासाठी सुरुवातीला जर रुखवतात आपल्याला द्यायचे असले सांडगे तर पूर्वीपासून असं लांब सांडगे करून ठेवायची पद्धत आहे. याला आपण हळदी कुंकू लावायचे. हे मुहूर्ताने केले जातात सांडगे. तर हे मी 5 करून ठेवणार आहे, असे लांब आकाराचे. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. असं कुंकू लावलेलं आहे. आता याला हळद लावायची आहे. हे असं रुखवतावरती ठेवायचे असतात लग्नात. आणि आता आपण बाकीचे सांडगे तोडून घेऊया. त्यासाठी असं पाण्यात हात बुडवायचा आहे आणि असे लहान लहान आकाराचे सांडगे तोडून घ्यायचे आहेत. याची भाजी आमटी खूप छान होते.
मी हे माझ्या चॅनलवरती करून दाखवणार आहे. अशा पद्धतीने सगळे बारीक तोडून घ्यायचे आहेत. ह्या प्लेटला मी पहिल्यांदा तेल लावून घेतलेलं आहे. थोडंसं तेल लावायचं आहे आणि हे उन्हात एक 2-3 दिवस छान कडकडीत वाळवायचे आहेत. ह्या तुरीची डाळ घातल्यामुळे असा गैरसमज आहे की भोंगे होतात सांडग्यांना, पण तसं काही होत नाही. 3-4 दिवस चांगलं, अगदीच चांगलं वाळवायचं आहे आणि गार करून एका पॅकबंद बरणीत भरून ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने मी सगळे सांडगे तोडून घेणार आहे. अशा पद्धतीने हे तिखट सांडगे तोडून झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. हे असे मुटके जे मी केलेले आहेत हे रुखवतावरती ठेवण्यासाठी म्हणजे चालतात, जर कुणाला रुखवत द्यायचं असेल तर. तर ह्या तिखट सांडगे माझे सगळे तयार झालेले आहेत. असं मी प्रत्येक प्लेटला तेल लावून घातलेलं आहे. जर तुम्हाला ह्या सांडग्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.